नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जय आता सगळ्यांसमोर आईचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, आई माझ्याबरोबरच राहणार. तेव्हा लगेच रायम लागतो, नाही, तुम्ही लोकांनी जे काही ऐकलंय ना ते अर्ध सत्य, पण तसं नाही आहे. घोरपड्या म्हणतो तसं नाही आहे. मलाही माझ्या बापूला वाचवायचं होतं, पण जे झालं त्याचा इथे काहीही संबंध येत नाही. आता मात्र लगेच घोरपडे म्हणू लागतो, नाही या राया, आई माझ्यासोबतच राहणार, कोणी काय बी म्हणू दे. तेव्हा राया लगेच आपल्या आईचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, नाही घोरपड्या, आई माझ्यासोबतच राहणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए राया, हे कसं झालंय सांगू, करून करून भागला आणि देवपूजेला लागला अशी गंमत झाली. जय बरोबर बोलतोय, जयच योग्य मुलगा आहे जो आईला सांभाळू शकतो. सगळ्या गावकऱ्यांना विचार हवं तर, तू एक गुंड, जय पोलीस ऑफिसर, मग आता गाववालेच ठरवतील नेमकं कुणाबरोबर आई राहील. तेव्हा जय लागतो, अगदी बरोबर काकू. त्याच वेळेस रायाला मात्र राग येतो. तेव्हा राया लागतो, ए काके, गप्प बसायचा. त्याच वेळेस जय लागतो, बघा बघा या गुंडाची भाषा कशी, बघा कसा उद्धटवाणी बोलतोय आणि हा काय आईला सांभाळणार आहे. अहो बघा, हा एक गुंड आणि काय करणार ह्या आईला घेऊन जाऊन. त्यामुळे मला माझ्या आईला सुरक्षित माझ्याकडे ठेवायचे, ती माझ्याकडेच योग्य राहील की या रायाकडे, तुम्हीच सांगा आता. सगळे गाववाले मात्र राया आणि जयकडे बघत असतात. त्याच वेळेस राया लागतो, माझं गावात नाव आहे, मी एक पोलीस ऑफिसर आहे, माझ्याकडे एक जबाबदारी, त्यामुळे मी माझ्या आईला योग्य तऱ्हेने सांभाळू शकतो. पण हा राया हा गुंड आहे, ना याला घर ना दार आणि ना माणसांची कदर, कारण कधी फॅमिलीचं कधी प्रेमच माहिती नाही आणि हा काय आईला सांभाळणार आहे. आता मात्र जीजीलाही खूपच राग येतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, राया आई तुझी पण आहे, त्यामुळे ती तुझ्याकडेच राहील आणि जय उगाच काही सांगू नको, तू जरी पोलीस ऑफिसर असला ना तरी आई रायाची पण आहे, त्यामुळे आईला ठरू द्या ती नेमकं कुणाकडे राहील. तेव्हा जय आता जीजीवरती ओरडतच म्हणू लागते, जीजी आता तू मध्ये कटकट करू नको. आता रायाला मात्र राग येतो. त्याच वेळेस राया म्हणू लागते, घोरपड्या, जीजीशी मोठ्या आवाजात बोलायचं नाही, जीजींचं वय मोठं आहे, त्यामुळे जरा मान ठेव आणि मोठ्यांशी कसं बोलायचं कसं वागायचं हे नीट शिक. आता मात्र लगेच घोरपडे काही म्हणणार. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, घोरपड्या, अरे ज्या आईवडिलांनी तुला अनाथ होता तेव्हा दत्तक म्हणून घेतलं त्याच आईबापांशी तू नीट वागला नाही, त्यांच्यावरती हात उगारला तर दुसऱ्यांची काय इज्जत ठेवणार रे तू, बोल ना घोरपड्या, अरे सांग ना. तेव्हा लगेच शशिकला लागते, वा राया, अरे तुला तर यांचा खूपच पुळका आहे, यांची इज्जत बिज्जत खूपच प्यारी दिसते, जीजीला कोणी काही बोलायचं नाही, त्यांच्यावरती मोठा आवाज चढवायचा नाही, खूपच प्रेम दिसतंय. आई आहे ना तुझी मानलेली आई, मग तुझ्या त्या मानलेल्या आईला सांग मध्ये मध्ये कटकट करू नको, नाक खुपसू नको, गुपचूप बैस. तुम्हा दोघा भावंडांची आई आहे ना ती, मग तुम्ही दोघे ठरवा नेमकं कुणाकडे राहणार आहे आणि तसंही ती जयकडेच राहील हे योग्य आहे, हे मलाही वाटतं आणि सगळ्या गावकऱ्यांनाही तेच वाटतंय. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही, मी कुणाचंही ऐकणार नाही, आई माझ्याकडेच राहणार. त्याच वेळेस राया म्हणू लागते, घोरपड्या, आई माझी पण आहे, त्यामुळे तिला कसं सांभाळायचं काय करायचं हे मी माझं माझं बघून घेईल. तेव्हा लगेच आत्ता जीजी काही बोलणार ते शशिकला म्हणू लागते, राया तसंही तू या बाईला आई मानलंच आहे ना, मग कशाला तुला दुसऱ्या आईची गरज आहे, अरे जाऊ दे ना जयकडे तिला. तेव्हा जीजी म्हणू लागते, शशिकला आता तू मध्ये नाक खुपसू नको, उगाच काही बोलू नको, आई रायाची पण एवढं लक्षात ठेव. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ठीक आहे, तुमचं म्हणणं काय आहे, रायाकडे आई राहायला पाहिजे ना, कुठे ठेवणार आहे हा आईला, याला घर ना दार आहे, आहे का घर ना परिवाराची जाण काही आहे? लहानपणापासून वन वन भटकतोय हा राया, आणि कुठे नेणार आहे तो आईला, अड्ड्यावरती? आणि अड्ड्यावरती नेऊन काय खायला घालणार आहे सांगा ना? हप्ते वसूल करतो, हप्ते मागतो, त्या पैशाचं खायला घालणार आहे का? कसा सांभाळणार आहे हा आईला? तसं माझ्याकडे आई एकदम सुरक्षित राहील, मी तिची एकदम व्यवस्थित काळजी घेईल. तेव्हा राया लागते, घोरपड्या, अरे दुसऱ्यांशी कसं बोलायचं कसं वागायचं याची जाण नाही आहे, तू या माऊलीला कसं सुरक्षित ठेवणार आहे, कसं नीट ठेवणार तिला? तेव्हा घोरपड्या मला लागते, राया ते काय बी असू दे, आज आईला मी घेऊन जाणार आणि आई माझ्याकडेच राहणार. त्यावर जीजी म्हणू लागते, हो का, तुला एवढा आईचा पुळका आहे, एवढं प्रेमोती चाललंय, अरे मग तू आधी का नाही शोधला आईला, तू तर पोलीस ऑफिसर आहे ना, मग आधी का शोधलं नाही? रायाने वनवन भटकून त्याच्या आईला शोधलंय, किती वर्षापासनं तो त्याच्या आईची वाट बघतोय. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, मग तीच आई जयची पण आई आहे, एवढं लक्षात ठेवा. रायाला सापडली म्हणून लगेच ती रायाची एकट्याची होत नाही, ती जयकडेच राहणार आहे. त्याच वेळेस आता इकडे निक्की मात्र हसू लागते, कारण दोघांमध्ये खूपच वाद पेटलेले असतात. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, सांगितलं ना मी कुणाचंही काही ऐकणार नाही, आई माझ्याकडेच राहणार असे म्हणून जय लगेच आईचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, आई तू माझ्याकडेच राहणार आहे, कारण या रायामुळे तू माझ्यापासून एकदा दुरावली गेली, पण आता पुन्हा मी ते घडू देणार नाही. मी आता या रायाला तुला माझ्यापासून दूर करू देणार नाही. हे बघ, एकदा या रायामुळे मला माझ्या परिवारापासनं माझ्या कुटुंबापासनं दूर करावं लागलं आहे, पण मी आता माझं प्रेम, माझी आई सगळं काही मिळवणार आणि आईला मी माझ्याबरोबरच घेऊन जाणार. त्यामुळे बास, मला बापूसचं प्रेम नाही मिळालं, पण मी माझ्या आईचं प्रेम मिळवणार आणि मी आईला माझ्यासोबत घेऊन जाणार. आता मी पण बघतो कोण मला अडवतंय. त्याच वेळेस आता लगेच राया पटकन आपल्या आईचा हात पकडतो आणि मला लागते, घोरपड्या, सांगितलं ना आई माझ्यासोबतच राहणार, तू किती बी काय बी म्हण, पण आई माझ्यासोबतच राहणार. तेव्हा जय म्हणू लागते, राया सांगितले लक्षात येत नाही, आई माझ्याकडेच राहणार, एकतर तुझ्यामुळे माझं कुटुंब माझ्यापासून हिरावलं गेलं आहे, त्यामुळे राया आता मी तुला असं करू देणार नाही, आता मी पण बघतो कोण मला अडवतंय ते, असे म्हणून आता लगेच जय आईचा हात धरून तिला ओढतच घेऊन जाणार. तेच लगेच आता गावातली लोक म्हणू लागतात, ए अरे का भांडताय तुम्ही, दोघांची पण आई आहे ना, मग आषाढी एकादशीचे दिवस चालू आहे, आज एकादश आहे, मग असं का भांडताय तुम्ही? हे बघा, ही आपली विठू माऊलीची नगरी आहे, त्यामुळे असं विठू माऊलीच्या नगरीत एका माऊलीवरून भांडू नका. अरे आपला विठुराया मोठमोठ्या संकटातनं आपल्याला बाहेर निघण्यासाठी मार्ग दाखवतो, मग तुम्हाला ही विठुराया या सगळ्यातनं काय निर्णय घ्यावा, काय उपाय करावा यावरती नक्कीच मार्ग दाखवेल. त्यामुळे तुम्ही विठू माऊलीचा निर्णय घ्या आणि त्याप्रमाणे ठरवा आई नेमकं कुणाकडे राहील. तेव्हा लगेच जेम लागते, ए आता हा तुमचा विठू माऊली येऊन सांगणार आहे का आई कुणाकडे राहणार आहे, जमणार नाही. त्याच वेळेस तिथे विठू माऊलीची मूर्ती ठेवलेली असते. सगळे लोक आता विठू माऊलीकडे बघू लागतात. तेव्हा राम लागतो, चालेल, आषाढीचे दिवस आहे, विठुराया कधीही कुणाला नाराज करत नाही आणि तो कधीही कुणावरती अन्याय करणार नाही, त्यामुळे मला मान्य आहे, विठू माऊली जो निर्णय देतील तो मला मान्य आहे, मग आपण तसंच करूया. तेव्हा लगेच आता रायम लागते, ए गप्प बसा, तुमच्या या विठू माऊलीवरती माझा विश्वास नाही आहे, त्यामुळे हे मला पटणार नाही आहे, अजिबात जमणार नाही आहे. काय तर मग विठू माऊली काय करणार आहे तो. तेव्हा लगेच आता मात्र सगळ्यांना राग येतो. त्याच वेळी जिजी लागते, जय उगाच तोंडाला येईल ते बोलू नको, हे बघ तू विठुरायाचा अपमान करतोय. तेव्हा लगेच मंजिरी लागते, हो जय, या पंढरपुरात आषाढीच्या दिवशी तू विठुरायाचा अपमान करू शकत नाही आहे, हे बघ असं बोलणं तुझ्या तोंडून शोभतसुद्धा नाही. तेव्हा जय लागतो, ए नाहीच आहे माझा तुमच्या विठू माऊलीवरती विश्वास, त्यामुळे मी आईला माझ्यासोबतच घेऊन जाणार. तेव्हा लगेच आता जय पुन्हा आईचा हात पकडतो आणि आईला तिथून घेऊन निघालेला असतो. त्याच वेळेस राम लागतो, घोरपड्या थांब. तेव्हा जय लागतो, मी पण बघतो आता कोण मला अडवतोय ते, आईला घेऊन जाणार म्हणजे जाणार. असे म्हणून जय निघालेले असतानाच लगेच जीजी समोर येते आणि लागते, ए जय, जोपर्यंत आम्ही जिवंत आहे ना तोपर्यंत तुला रायाच्या आईला घेऊन जाऊ देणार नाही, आणि तसंही तू आमच्या विठुरायावरती आक्षेप घेतोय, हे चुकीचं करतोय हा जय तू. तेव्हा लगेच आता मंजिरी जीजीजवळ येते आणि जीजीचा घट्ट हात पकडते आणि मला लागते, जय तू आईला घेऊन जाऊ शकत नाही, एकतर तू विठुरायाचा अपमान करतोयस आणि त्यातल्या त्यात रायापासनं त्याचा अधिकार हिसकावतोय, त्यामुळे आम्ही तुला रायाच्या आईला घेऊन जाऊ देणार नाही. तेव्हा जय लागते, ए मंजिरी गप्प बैस, तू मध्ये बोलूच नको, आणि काय रायाची आई रायाची आई लावलंय, ती माझी आई आहे, नीट लक्षात ठेवा. त्याच वेळेस आता नाना येतात आणि जीजीचा हात पकडतात आणि मग लागतात, ए या पंढरीच्या नगरात तू विठुरायाला नाव ठेवतो, विठुरायावरती आक्षेप करतो, विठुरायाचा अपमान करतो, हे इथे चालणार नाही हा. आणि एवढं समजा करू नये तू रायाच्या आईला घेऊन जाऊ शकत नाही, ते आम्ही होऊच देणार नाही.
तर लगेच आता डिफिकल आणि डंकी आता नाना जीजीचा हात पकडतात. सगळ्यांनी अशी साखळी केलेली असते. त्याच वेळेस गावातले लोकही भडकतात आणि म्हणू लागतात, जय तू हे चुकीचं वागतोय, तू विठुरायाला नाव ठेवतोय, या पंढरीच्या नगरात विठुरायावरती आक्षेप घेणं म्हणजे खूप चुकीचं आहे आणि हे चुकीचं करून तू आईला घेऊन जाऊ शकत नाही, असं होऊन देणारच नाही आम्ही, असे म्हणून सगळे गाववाले आता जयला असा गोल गरका मारून साखळी बनवतात. आता मात्र जय घाबरलेला असतो. त्याच वेळेस आता गावातील एक माणूस म्हणू लागतो, जय आज जे काय बघला ते अगदी चुकीचं आहे, त्यामुळे या जयला ना शिक्षा व्हायलाच पाहिजे. विठुरायाचा अपमान करतोय, नाही नाही नाही, याला ना शिक्षा करायलाच पाहिजे, मारा याला. आता सगळे लोक लगेच काठ्या वगैरे हातात घेतात. शशिकला मात्र घाबरते आणि मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे शशिकला, गावातले लोक खूप भडकलेत बरं का, त्यामुळे तुझं तोंड गप्प ठेव, नाहीतर तुलाही मार भेटेल, असे म्हणून शशिकला आता थोडीशी मागे सरकते. निक्की मात्र सगळ्या लोकांकडे बघत असते. त्याच वेळेस आता जय आजूबाजूला लोकांकडे बघत असतो. लोक आता जयवरती काठ्यांचा वार करणार, तेच रायम लागतो, थांबा, अरे काय वेडेपणा चाललाय, अरे आषाढीचे दिवस आहे ना, आपल्या पांडुरंगाचा एवढा महत्त्वाचा दिवस असताना आपण असं नाही वागू शकत. हे बघा, तुम्ही या घोरपडेला मारायला जाल पण माझ्या माऊलीलाही लागू शकतं ना, आणि आजच्या दिवशी विठुरायाने माझ्यावरती एवढी कृपा केली, आज आषाढीच्या दिवशी विठुरायाने मला माझी माऊली परत दिली आणि या एवढ्या चांगल्या महत्त्वाच्या दिवशी मी असं नाही करू देणार. हे बघा, आपल्या पंढरीच्या नगरात अशी चूक करू नका. हे बघा, हा घोरपडे जे काय वागला ते चुकीचं आहे, पण आपण त्याला अशी शिक्षा नाही करू शकत, त्यामुळे सगळ्या जणांनी शांत व्हा, ऐका माझं. तेव्हा लगेच गावातील लोक म्हणू लागतात, मग ठीक आहे चालेल, आपण आता विठू माऊलीवरती सगळं काही सोपवूया, ते आपल्याला जो निर्णय सांगतील तोच निर्णय योग्य राहील, तेच ठरवतील की नेमकं आई रायाकडे राहणार की जयकडे राहणार. आता मात्र लगेच विठुरायाच्या मूर्तीसमोर राया आणि जयला उभं केलं जातं. आई त्या मूर्तीसमोरच उभी असते. तेव्हा लगेच आता गावातील पंच म्हणू लागतात, हे बघा, आता तुम्ही दोघंही दोन बाजूला उभे आहात, त्यामुळे आता विठू माऊलीच तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील. तुम्ही दोघेही आईला आवाज देण्याचा प्रयत्न करा, ज्याच्या कोणाकडे आई जाईल त्याच्याकडेच आई राहील आणि हाच विठू माऊलीचा निर्णय राहील, लक्षात आहे? तेव्हा लगेच आता रायम लागतो, हो चालेल, मला चालेल. त्याच वेळेस जय लागतो, ए काय खेळ मांडलाय का हा, काय तर म्हणे विठुराया सांगेल असं तसं, तो काय तोंडाने बोलणार आहे का, मला हे पटत नाही आहे, हा खेळ बंद करा. तेव्हा लगेच आता रायम लागतो, ए घोरपड्या, अरे विठुराया आहे तो, असं बोलणं बंद करा. त्यावर लगेच पंचम लागतात, जय सांगितलं ना विठुराया नक्की काहीतरी कौल देणार आणि तसंच तुम्हाला करायचं, त्यामुळे दोघेही आईला आवाज द्या. त्यावर रायम लागतो, ठीक आहे चालेल पंच, मी हा खेळ खेळायला तयार आहे, कारण माझा माझ्या विठुरायावरती पूर्णपणे विश्वास आहे, कारण विठुरायाने मला माझी माऊली परत मिळवून दिली, त्यामुळे विठुराया मला माझ्या माऊलीपासून दूर करू शकत नाही, म्हणून हा खेळ खेळायला मी तयार आहे.
तेव्हा लगेच जय लागतो, ठीक आहे मग मी पण तयारच आहे, मलाही बघू दे आई नेमकं कुणाकडे राहणार आहे, कारण मला माहिती आहे आई माझ्याकडेच येणार आहे. तेव्हा पंच म्हणू लागतात, बरोबर ठीक आहे, आता तुम्ही दोघेही आईला आवाज देण्याचा प्रयत्न करा, आपण बघूया आई कुणाकडे जाते. आता मात्र लगेच जय लागतो, आई आई माझ्याकडे बघ ना, अगं मी तुझा लाडका किसना, अगं बघ ना तू माझ्याकडे राहणार आहे ना, आई माझ्याकडे. आता लगेच जयला आपल्या आईचे व त्याचे लहानपणीचे क्षण आठवू लागतात. तेव्हा राया लागतो, आई अगं मी तुझा लाडका राया, राया आहे मी तुझा, आई तू माझ्याकडेच राहशील ना, खरंच खूप दिवसापासून तुझी वाट बघतोय गं तुझा हा राया, त्यामुळे आई येशील ना माझ्याकडे. आता रायाची आई रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस जय लागतो, आई तू ज्याच्याकडे लक्ष देऊ नको, तू तुझ्या किसनाकडेच राहा, तू इकडे बघ आई. आता लगेच रायाची आई जयकडे बघू लागते. त्याच वेळेस आता राया लागतो, नको गं आई, त्याचं ऐकू नको, तो काही बोलतो. हे बघ आई, मी खरंच तुझ्या प्रेमासाठी खूप आसुसलोय गं, त्यामुळे आई प्लीज माझ्याकडे ये ना गं, असे आता दोघेही विनवणी करत असतात. आईला मात्र कुणाकडे बघावं काय करावं काही सुचत नाही. रायाची आई शांतपणे उभी असते. त्याच वेळेस आता जय म्हणत असतो, आई तू त्याचं ऐकू नको, त्याच्याकडे बघू नको, त्याच्याकडे लक्ष देऊ नको. शशिकला सगळेजण आता आईकडे बघत असतात, पण रायाची आई मात्र दोघांकडे टकटक बघत असते, पण काही न बोलता शांतपणे उभी असते. त्याच वेळेस जय लागते, काय खेळ लावलाय, सांगितलं ना आई माझ्याकडेच राहणार आहे, हे केव्हापासून चाललंय, आई काही काही उत्तर देते का नाही ना, मग आई माझ्याकडेच राहणार. तेव्हा लगेच मंजिरी लागते, जय उगाच स्वतःचा शहाणपणा दाखवणं बंद कर, रायाची पण आई आहे ती लक्षात ठेव, आणि रायालाही अधिकार आहे आपल्या आईबरोबर राहण्याचा, कारण आईला रायाने सापडवलंय. तेव्हा जय लागते, मंजिरी सांगितलं ना तू आमच्या भावंडामध्ये मध्ये पडू नको, आम्ही बघूया काय करायचं ते. त्यावर लगेच पंच म्हणू लागतात, हे बघा आपलं ठरलंय तसंच होणार, आई ज्याच्याकडे जाईल त्याच्याकडेच आई राहील. तेव्हा लगेच आता राया जय दोघेही आईला आवाज देत असतात, पण आई मात्र काही हालचाल न करता शांतपणे दोघांकडे बघत असतात. त्याच वेळेस आता लगेच गावातील लोक म्हणू लागतात, मला असं वाटतंय की रायाची आई आत्ताच काही उत्तर देऊ शकत नाही, त्यांची तब्येत काही ठीक नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर पुढे येतात आणि म्हणू लागतात, हो कारण त्या एकाच दिवसात कोमातनं निघाल्या आहेत ना, त्या लगेच काही हावभाव करू शकत नाही, कारण अशा व्यक्तींना कोमातून निघण्यासाठी खूप दिवस लागतात, त्यामुळे त्यांना बरं होऊ द्यावं लागेल आणि मग तुम्हाला दोघांना ठरवावं लागेल नेमकं त्या कुणाकडे राहणार आहे. तेव्हा लगेच आत्ता इथे जय म्हणू लागतो, हो ना, मग त्यासाठी मी आईच्या भल्यासाठी म्हणतोय आई माझ्याकडेच राहील. तेव्हा लगेच आता म्हणजे लागते, जय अरे तुझ्याकडे राहील म्हणजे भलंच होईल असं नाही, रायाही आईची काळजी घेऊ शकतो. त्याच वेळेस आता लगेच डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा तुम्ही ते नंतर ठरवा, आधी त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं, त्यांना आराम करणं खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा जय आता डॉक्टरांवरती ओरडतो आणि म्हणू लागतो, ए डॉक्टर तुम्ही मागे व्हा डॉक्टर, तुम्ही मध्ये पडू नका. हे बघा, तुम्ही आमच्या आईची जेवढी काळजी घ्यायची ना तेवढी घेतली आहे. आता आम्ही समर्थ आहोत तिची काळजी घेण्यासाठी, म्हणूनच आम्ही तिला आमच्याकडे बोलावतोय ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, घोरपड्या डॉक्टरांवरती आवाज चढू नको, हे बघ त्यांच्याशी नीट बोल, आजवर त्यांनीच आपल्या आईची काळजी घेतली. तेव्हा जय म्हणू लागतो, घेतली ना, मग आता आम्ही समर्थ आहोत, आम्ही आमच्या आईची काळजी घेऊ शकतो. तेव्हा लगेच आता रायाच्या आईला चक्कर आल्यासारखं होतं. रायाची आई खाली पडणार तेच राया पटकन तिला पकडतो आणि तिथे कॉटवरती झोपवतो. तेव्हा लगेच आता राया म्हणत असतो, आई काय झालंय तुला, अगं आई उठ ना, काय होतंय तुला. त्याच वेळेस आता जयही म्हणू लागतो, आई अगं काय होतंय तुला, बोल नाही काय झालं. तेव्हा लगेच आता डॉक्टर पटकन पुढे येतात. त्याच वेळेस मंजिरी लागते, डॉक्टर बघा ना लवकर, आईला काय झाले बघा ना. आता डॉक्टर लगेच आईच्या हाताची नाडी वगैरे चेक करू लागतात. त्यांचा चेकअप होताच मंजिरी राया सगळेजण विचारू लागतात, डॉक्टर काय झाले आईला, सांगा ना पटकन, ती ठीक आहे ना. त्यावर डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा त्यांना ना अशक्तपणा आल्यासारखं झालं आहे, त्यांनी काहीच खाल्लेलं नाही आहे वाटतं, त्यामुळे प्लीज तुम्ही लवकरात लवकर त्यांना काहीतरी भरवा म्हणजे त्यांना बरं वाटेल. तेव्हा लगेच मंजिरी लागते, ठीक आहे. त्याच वेळेस आता मंजिरीचं लक्ष विठूमाऊलीकडे जातं. आता मंजिरीला लगेच विठूमाऊलीचा कौल कळतो. तेव्हा मंजिरी पटकन उठते आणि हात जोडतच म्हणू लागते, विठुराया तू तुझा कौल दिला आणि तो आम्हाला समजला बरं का. आता मात्र सगळेजण मंजिरीकडे बघू लागतात. तेव्हा जय लागते, मंजिरी म्हणजे काय म्हणायचं आहे, काय सांगितलं आहे तुझ्या विठुरायाने तुला. त्यावर लगेच आता मंजिरी लागते, म्हणजे तुम्हाला समजलं नाही का, विठुरायानेच हा कौल दिला आहे, कारण आईला आता काहीतरी भरवण्याची गरज आहे, आईने काहीतरी खाल्लं तर तिला बरं वाटेल, त्यामुळे तुम्ही दोघांनी आईसाठी काहीतरी घेऊन या, ज्याच्या कुणाचं हातचं आई खाईल त्याच्याकडेच आई राहील. आता मात्र लगेच जय आणि राया मंजिरीकडेच बघू लागतात. त्याच वेळेस गाववाले म्हणू लागतात, अगदी बरोबर, ज्याच्या कुणाचा हातचा घास आई खाईल त्याच्याकडेच आई राहील. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जय आता आईसाठी खूप छान छान पदार्थ घेऊन येतो. आता लगेच जय म्हणू लागतो, आई हे बघ मी तुझ्यासाठी ताट करून आणलंय, चल पटकन माझ्या हातचं खाऊन घे. तर इकडे रायाने आपल्या आईसाठी तांदळाची पेज बनवून आणलेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, आई हे बघ तुझ्या रायाने तुझ्यासाठी तांदळाची पेज बनवून आणली बरं का, घे पटकन खाऊन. तेव्हा जय म्हणू लागतो, ए राया इकडे माझ्या ताटात 56 भोग लागलेत, ते खायचं सोडून आई तुझी तांदळाची खीर खाईल का. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, घोरपड्या तू आईसाठी सोनं जरी घेऊन आला ना तरी आई माझ्या हातची खीरच खाणार बघ तू. आता मात्र आई नेमकं कुणाच्या हातचा घास खाणार आणि कुणाकडे राहणार, आणि विठ्ठू माऊली आता रायाकडे त्याच्या आईला कसं सोपवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.